वेळ आपल्याकडे नाहीये आणि वेळ गमावण्यात पण काही अर्थ नाही, तर डायरेक्ट सुरू करू. मला पाच पाच प्रश्न विचारले जातील. एका प्रश्नासाठी 10 गुण आहेत आणि या आहात तुम्ही रेडी? 2025 साली आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी करणार आहोत?
जयंतीचे.
उत्तर बरोबर आहे. फुले यांचा जन्म केव्हा झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केव्हा केला? उत्तर चुकलेलं आहे. प्रश्न तिसरा, अलंकारिक शब्दांचा अर्थ सांगा. तर प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
14 एप्रिल 1891.
उत्तर बरोबर आहे. फुले दाम्पत्याने मुलींची पहिली शाळा कोठे काढली?
महात्मा फुले यांनी मुलींची शाळा सर्वप्रथम पुणे येथील भिडेवाड्यात काढली.
उत्तर अगदी बरोबर, जोरदार टाळ्या. प्रश्न तिसरा, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. शब्द आहे दळोबाई.
भेकड भविष्य.
उत्तर अगदी बरोबर, जोरदार टाळ्या. कॉन्टिनंट या शब्दाचे स्पेलिंग सांगून अर्थ सांगा. चला, तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचे नाव काय होते?
रामजी आंबेडकर.
उत्तर अगदी बरोबर. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव सांगा.
ज्योतिराव गोविंदराव फुले.
उत्तर अगदी बरोबर आहे. अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. ओनामा. या शब्दाचे स्पेलिंग सांगून अर्थ सांगा. जॉग्राफी. आपण महात्मा फुले यांची कितवी जयंती साजरी करणार? 2027 या साली आपण महात्मा फुले यांची कितवी जयंती साजरी करणार? बघा तिकडून हात. आंबेडकर यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा कोणत्या शहरामध्ये घेतली? किती टक्के भाग जमिनीने व्यापलेला आहे?
71%.
चूक. त्रिपुरा या राज्याची राजधानी सांगा.
आगरतळा.
बरोबर. योग दिन केव्हा साजरा केला जातो?
पास.
शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सचिव या पदावर कोण होते?
पास.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या विषयामध्ये डॉक्टरेट पदवी मिळवली?
अर्थशास्त्र.
उत्तर बरोबर. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी.
बरोबर. नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत?
भालाफेक.
बरोबर. छावा या चित्रपटात संभाजी महाराजांची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याचं नाव काय?
पास.
कम्प्युटरला मराठीमध्ये काय म्हणतात?
संगणक.
बरोबर. महाराष्ट्राचे राज्यगीत कोणते?
जय जय महाराष्ट्र.
बरोबर. गोसेखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर आहे?
वेनगंगा.
बरोबर. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. कोणता? सॉरी, सूर्यापासून सर्वात लांब ग्रह कोणता?
नेपच्यून.
बरोबर. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी सांगा.
ईटानगर.
बरोबर. बालिका दिन कधी साजरा करतात?
3 जानेवारी.
बरोबर. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मोरेश्वर पंडितराव यांच्याकडे कोणते पद होते?
पंडितराव.
अगदी बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला?
बौद्ध धर्म.
बरोबर. संविधान लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
बरोबर. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
बॅडमिंटन.
उत्तर बरोबर. अमिताभ बच्चन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नागरी पुरस्कार नाही, साहित्य क्षेत्रातील. पहिला नोबेल पुरस्कार मिळवण्याचा मान कोणत्या भारतीयाचा आहे? भारतामध्ये सर्वात प्रथम नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या. सत्यशोधक गट.
29.
29 दिवस. उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या सत्यशोधक गट. कोणत्या सूर्याकडे तोंड करून उभा असताना त्याच्या पाठीमागील दिशा कोणती? ग्रामगीता गट.
पूर्व.
उत्तर बरोबर आहे. वर्ग केल्यानंतर आलेल्या उत्तरात किती मिळवले असता उत्तर 150 येईल?
6.
अगदी बरोबर. आणि यामधलाच एक शेवटचा प्रश्न, नंतर आपण दृश्यफेकी आता सुरू करणार आहोत. शेवटचा प्रश्न आहे का? नीट ऐका, चुकू शकते. कोणता दिवस शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो? तिचे नाव काय?
प्रश्न आहे, फोटोतील भगवान हे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर होते. फोटोतील भगवान यांचं नाव सांगा. विश्वरत्न गट.
वर्धमान महावीर.
उत्तर बरोबर आहे, भगवान वर्धमान महावीर. रेडी? फोटोतील संताचे पूर्ण नाव सांगा. ग्रामगीता गट.
डेबूजी झिंगराजी जानोरकर.
बरोबर आहे का उत्तर? होय, उत्तर बरोबर आहे. डेबूजी झिंगराजी जानोरकर. संत डेबूजी झिंगराजी जानोरकर, ज्यांना गाडगे बाबा, गाडगे महाराज असे म्हणतात. एक म्हण लपलेली आहे, ही म्हण तुम्हाला ओळखायची आहे, पण डायरेक्ट म्हण राहील असं नाही आहे, त्यामुळे अगोदर वाचू नका, प्रश्न आता विचारतो. या पझलमध्ये जी म्हण लपलेली आहे त्याचा अर्थ.